कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून असलेले माझे मित्र आणि माजी खासदार आदरणीय सुनीलजी गायकवाड, माझे मित्र आणि माजी नगराध्यक्ष लक्ष्मणजी कांबळे, चंद्रकांत बोचिट्टे, आनंदरावजी लांडगे, श्री शेवदारे सर, आमचे रामदासजी चव्हाण सर, आमचे वसंतबाप्पा उदाळे, मोहनभाऊ <clears throat> Mane, अशोकरावजी कांबळे, नरसिंहजी दोडके, अशोकरावजी देडे, सुभाषराव जाधव, बालाजीराव कांबळे, अमन सुरवसे, रंगनाथरावजी पाटील, निवृत्ती अलगुरे, महादेवराव सोनवणे, राजू कांबळे, अशोकरावजी कांबळे, आमचे कालिदास माने सर, मिठापल्लेजी, जनार्दनजी कांबळे आणि अतिशय चांगलं सूत्रसंचालन करत असलेले एक वक्तेच आहेत युडी गायकवाड सर, यानंतर उपस्थित कांबळे सर, आमचे गणेश कोलपाक, सुनील बनसोडे, रामराव बनसोडे, सगळेच मंचावरील मान्यवर आणि वैशाली चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे पदाधिकारी, सगळे बुधोडा ग्रामस्थ आणि खास करून नागपूरहून आलेल्या आमच्या प्रसिद्ध गायिका अंजली दिदी भारती आणि सगळेच उपासक उपासिका बंधू भगिनी. <clears throat> खरं तर बालाजीरावने प्रस्तावित सांगितलं की अडचणी येत आहेत, पण एवढ्या भिक्खू संघाचा आपल्याला आशीर्वाद आहे, साक्षात गौतम बुद्ध आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे कुठलीही अडचण मला वाटत नाही येणार नाही. <clears throat> सर्वप्रथम तथागतांना मी वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो आणि आपल्या भिक्खू संघांना नमन करतो. मंचावरील सर्वच कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, कारण गडबड पण चालू आहे. सगळे मान्यवर, खरं म्हणजे प्रास्ताविकामध्ये माझे मित्र बालाजीरावांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या आणि सुनीलरावांच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल की या मतदारसंघामध्ये न मागता बंतेजी, त्याला पण इतिहास आहे. न मागता म्हणजे कसं मोहनराव, मी एकदा गेलो होतो हनुमंतवाडीला, माझ्या मतदारसंघातलं गाव आहे, आणि त्या वाडीमध्ये फिरत असताना एका बुद्धविहारापाशी गेलो. त्याला तारेचं कंपाऊंड आहे, पण मध्ये इमारत आहे, मध्ये काही नाही, सगळं काँग्रेस गवत उगवलेलं. आणि मग मी प्रवेश केला, मध्ये सगळं डुकरं बसायचे मध्ये. मी मला ते बघवलं नाही, मी म्हणलं हे नाही चालणार. मी सरपंचाला बोलून घेतलं, सगळ्यांना बोलून घेतलं, समाज बांधवाला बोलून घेतलं. म्हणलं इतकं शासनानं पैसे घातलेले आहेत, एक 20 एक लाख रुपये खर्च, इमारत बांधली आहे, इथं बुद्धवंदना व्हायला पाहिजे, देवाबत्ती व्हायला पाहिजे. तर त्यांनी मला शब्द दिला की साहेब एवढं करून द्या, आम्ही कंटिन्यू करू आम्ही. आणि मग तिथून मला वाटलं की बहुतेक परिस्थिती अशी असावी. मग गेलो माळकोंडजीला, जवळपास परिस्थिती तशीच होती. मी अजून एका गावाचं नाव सांगणार नाही, तिथे गेलो होतो, पुन्हा खाजगी सांगतो वाटल्यास. पण तिथं गेलो तर काय बाटल्या फिटल्या बाजूला पडलेल्या होत्या.
मला हे अत्यंत माझ्या मनाला वेदना दिल्या आणि बुद्धी मी ठरवलं की सगळ्याच मतदारसंघामध्ये जितके काही बुद्धविहार आहेत, मी अधिकाऱ्यांना बोलून घेतलं, आपल्याकडे एक्झिस्टेड किती आहेत, तर 99 बुद्धविहार निघाले एक्झिस्टेड. मी 99 बुद्धविहारला एकाच वेळी 5 लाख रुपये देऊन टाकले. एकाच वेळी 5-5 लाख रुपये दिले आणि त्याचं बिलकुल त्याचं जसं पाहिजे तसं. आणि जसं मी म्हटलं की गायकवाड साहेबांनी म्हटलं खरं आहे की गाव तिथं विहार असलं पाहिजे. शेवटी आपण धर्म परिषदा घेतो म्हणजे काय करतो, तर डॉक्टर बाबासाहेबांनी जे आपण सांगितलेलं आहे समता, बंधुता, एकता, अहिंसा, करुणा याचा एक संदेश, याचा जागर या निमित्तानं होतो. आणि अशा परिषदा वारंवार व्हायला पाहिजे, गावागावामध्ये व्हायला पाहिजे, जिल्हा सर्कलला व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. त्याशिवाय प्रसार आणि प्रसार होणार आहे कसा? पण या निमित्तानं सांगत असताना त्यांच्या विचारावर आपण चालण्याचा संकल्प आपण काही जणांनी केला पाहिजे. त्यांच्या विचारावर चालू शकत नाही. बाबासाहेबांचा इतकं कोणी दुसरं होऊ शकत नाही, दुसरे बाबासाहेब होणार नाही. बाबासाहेब एकच, एकच साहेब बाबासाहेब. पण कोणीतरी त्यांच्या उगा नकाची बरोबरी करायचा प्रयत्न जरी केलो आपण तर आपल्या जीवनाचं सार्थक ठरलो असं म्हणू आपण. त्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलेले विचार आचरणात आणण्यासाठी आजच्या पिढीनं काही शिकावं असंही माझं या निमित्तानं मत आहे. आता जास्त बोलणार नाही, कारण भाषण तर मी अर्धा तास करायचं तयारी करून आलोय, पण मी भिजतोय, आपणही भिजताय, आपली मानसिकता नाही. खरं तर दिदीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता गीताचा, ही अपेक्षा होती. आणि मी म्हणून भाषणं कट केली सगळ्याची भाषणं की दिदीच्या गीतामध्ये आणि आपल्यामध्ये जनतेमध्ये उपासक उपासिकामध्ये आपण वेळ घालू नये म्हणून भाषणात घेतली. पण हे तिला काय वेगळं मान्य असावं त्याला ठीक आहे, जे काय असेल ते असेल. पण बालाजीराव, आपण ज्या अपेक्षा व्यक्त केल्या कोटीमध्ये, कोटी पेटी सोडून द्या, तुम्ही आराखडा तयार करा. जेवढा काय आराखडा तयार होईल त्यामध्ये आपण कसं काय करता येईल. आमचे राजेंद्र आबा ते आराखडा घेऊन 20 वर्ष फिरले, इकडून तिकडे तिकडून तिकडं. पण ते माझ्या हाताने माझ्या म्हणजे तथागतांना सुद्धा माझ्या हातून काम करून घ्यायचं आहे. आणि त्या निमित्तानं एक चांगला बुद्धविहार तुम्ही किती मोठं करा बुद्धराचं विहार, पण आमच्या औषधाची बरोबरी कोणी करू शकणार नाही, तुम्हाला सांगतो. कारण आहे ते एका उंचीवर आहे, डोंगरावर आहे आणि आबाने फार कल्पकतेनं ते बनसोडे परिवाराने ते केलेलं आहे. त्यामुळे उदगीरचं मोठं आहे काय मोठं आहे, पण आमच्या औषध नाही, तुम्हाला एवढं नक्की सांगतो. म्हणून आपणही त्या धर्तीवर कसं चांगलं करता येईल त्यासाठी प्रयत्न करावा. आमदार म्हणून नाही तर माझा सुद्धा लहानपण या समाजामध्येच गेलेला आहे, भारतीय रीतीवर. त्यामुळं मला सगळी गाणी येतात, सगळं येतं, सगळं मला सगळं पंचवीस येतं, सगळं बौद्ध वंदना सगळं येतं. त्यामुळं आपण मी तुम्हाला एक शब्द देतो की आपण खरोखरच एक आराखडा तयार करा, इंजिनियरला घेऊन, डिझायनरला घेऊन. राहुल देशपांडे आपला चांगला आराखडा तयार करतो, ते आतापर्यंत केलेले आहेत, त्यांना घेऊन आराखडा तयार करा. तुमच्या वैशाली चॅरिटेबल ट्रस्टची मुख्यमंत्र्यांसोबत.